नमस्कार. विदर्भ म्हणजे संत भूमी, महंतांची भूमी. या संत भूमीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी संत गाडगे महाराज सारखे संत होऊन गेले. विदर्भातील संतांनी समाज प्रबोधनाचे काम केले, पण त्यातले कर्मयोगी, धर्मयोगी आणि विशेष म्हणजे विज्ञानयोगी संत म्हणजे गाडगे बाबा. गाडगे बाबा हे कमी शिकलेले होते, मात्र ज्ञानाचं भंडार ते आपल्या कीर्तनातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करीत असत. त्यांनी बोकड बळी बंदी केली. ते सकाळी गावातली घाण तर रात्री आपल्या कीर्तनातून लोकांच्या डोक्यातील अंधश्रद्धेची घाण साफ करत होते. त्यांनी आजही भारतातील कानाकोपऱ्यातून कर्करोगावर उपचार करण्याकरता येणाऱ्या रुग्णांकरता मुंबई येथे राहण्याची सोय केली, जेवणाची सोय केली, पण बाबा मात्र त्या धर्मशाळेत कधी थांबले नाही. आपलं जीवन दससूत्री कार्यक्रमासाठी अर्पण केलं होतं. त्या महान संताला मात्र आपल्या देशाचे आयडल म्हणून देश अभिमान बाळगायचं सोडून त्यांच्या दससूत्रीची शिकवण जगाला देणे तर सोडा, मात्र त्यांना साधा भारतरत्न पण आम्हा भारतीयांना देता आला नाही. ही कुठेतरी खेदजनक बाब आहे. हीच बाब डोळ्यासमोर ठेवून नंबर वन न्यूज चॅनल अमरावतीने कधीही अपघात, बलात्कार, भ्रष्टाचार, गलिच्छ राजकारणाच्या बातम्या देऊन TRP मिळवण्यापेक्षा संत गाडगेबाबांना त्यांचा न्याय हक्क म्हणजे त्यांना भारताचा सर्वोच्च रत्न भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा याकरता एक अभियान सुरू केले आहे. त्यांची सुरुवात संत गाडगेबाबा यांची निर्वाणभूमी वलगाव पासून सुरुवात करत दर्यापूर तालुक्यातील स्वर्गीय रुक्मिणीबाई जोशी इंग्लिश स्कूल वडनेर गंगाई.
नंबर वन न्यूज चॅनल अमरावती द्वारा संचालित श्री नितीन सर यांचे स्वागत अमोल सर करतो, म्हणजे मी त्यांना विनंती करते. तसेच माला मॅडम यांचे स्वागत रोशनी मॅम करते, म्हणजे मी त्यांना विनंती करतो.
रस्त्यावरती घाण साफ करताना लोकांच्या मनाची देखील घाण साफ केली असे संत गाडगे बाबा यांना प्रथम नमन. आज विद्यार्थी मित्रांनो, सरांची कल्पना ती चांगली होती आणि आहे की ज्या संत.
जगासाठी, जगाच्या कल्याणाकरता निस्वार्थपणे सेवा केली, अशा संतांना राष्ट्रसंत व त्यांना कोणता पुरस्कार होतो? राष्ट्रसंत आणि भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता हा आटोकाट प्रयत्न आहे. आणि त्याकरिता पूर्ण अमरावती जिल्ह्यातून संपादक आहेत मुळे सर आणि मी नंबर वन न्यूज चॅनलचे अध्यक्ष, जिल्हा व्यवस्थापन समिती, पूर्ण जिल्ह्याची व्यवस्थापन समिती माझ्याकडे आहे. सर्गे महाराजांना भारतरत्न पुरस्कार मिळावा व राष्ट्रसंत ही पदवी मिळावी यासाठी प्रत्येक शाळेमध्ये जाऊन चित्र रंगवा हा उपक्रम राबवतो आणि तो उपक्रम देखील सक्सेस होत आहे, यशस्वी होत आहे. अशीच वेगवेगळी स्पर्धा घेऊन नंबर वन न्यूज चॅनल आपल्या शाळेत पुढे नंतर येईलच. पण आता यानंतर लगेच तुम्हाला चित्र रंगवा ही स्पर्धा चालू होईल या ठिकाणी. त्याआधी आपल्याला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला सर्वांना म्हणायचं आहे टाळी वाजून आणि नंतर स्पर्धेला सुरुवात.
नमस्कार, मी कांचन सतीश मोहोळ, विडनेर गंगाई. मी इथे स्वर्गीय Rukmini Joshi English School and Junior College 2017 मध्ये जे स्थापन झालेलं आहे आमच्या वडनेर गंगाई गावामध्ये, त्या शाळेमध्ये मी मुख्याध्यापिका म्हणून काम करते. प्री प्रायमरीमध्ये नर्सरी, KG 1 आणि KG 2 तसेच फर्स्ट टू फोर्थ पर्यंत सर्व क्लासेस आहेत. 12वी पर्यंतची पूर्ण मान्यता आमच्या शाळेला आलेली आहे. आमच्या शाळेत बरीच लोक विद्यार्थी संख्या आहे. जवळजवळ 170 175 पर्यंत विद्यार्थी संख्या दरवर्षी आम्हाला आमच्या शाळेत असते. चांगला प्रतिसाद आम्हाला या गावातून मिळालेला आहे. आणि या गावात या शाळेमध्ये आम्ही जे विविध सण वगैरे असतात आणि जे विविध उपक्रम असतात ते सर्व कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतो. आणि त्याचप्रमाणे दरवर्षी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम तसेच सहल, वार्षिक सहल जी शाळा नेत असते ती वार्षिक सहल सुद्धा आम्ही आमच्या शाळेमध्ये दरवर्षी नेत असतो. आणि विविध प्रकारचे इतर उपक्रमही आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवतो. गांधी जयंती, त्याचबरोबर स्वच्छता अभियान असे वेगवेगळे उपक्रम आम्ही आमच्या शाळेत राबवित असतो.
विकास विद्यालय वडनेर गंगाई, काशीबाई अग्रवाल विद्यालय येवदा, परशुराम महाराज कॉन्व्हेंट पिंपळोद या शाळेतील तब्बल 201 विद्यार्थी सहभाग असलेल्या जिल्हास्तरीय संत गाडगे बाबा चित्र रंगवा व निबंध स्पर्धेने सुरुवात केली. या स्पर्धेत 12 शिक्षकांनी सक्रिय सहभाग घेतला. एका शाळेची जिल्हास्तरीय संत गाडगे बाबा आदर्श शाळा पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आणि एका शाळेतील शिक्षकांची जिल्हास्तरीय संत गाडगे बाबा आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड करण्यात आली, तर 3 विद्यार्थी यांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. हे अभियान येथेच थांबणार नाही, तर हे अभियान नंबर 1 न्यूज चॅनल अमरावती संपूर्ण महाराष्ट्रभर राबवणार आहे.
संत गाडगेबाबाच्या नावाने या ठिकाणी निबंध स्पर्धा घेतो. मला फार आनंद झाला. आपल्या शाळेमधले असंख्य विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. माझ्या सहकारी शिक्षकांनी सुद्धा, यामध्ये आमचे मरकाळे सर आहेत, छोटे सर आहेत, धोंगे सर आहेत, आमचे अक्कर सर आहेत, या सर्वांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा याला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन. गाडगेबाबा यांना हा पुरस्कार मिळाला पाहिजे होता, भारतरत्न.
भारतरत्न हा पुरस्कार गाडगेबाबांना मिळाला. संपादक आहेत नितीनजी मुळे साहेबांना एकच विनंती कराल की ह्या तुम्ही जे उपक्रम राबवून राहिले, उपक्रम तुम्ही राबवूनच राहिले, पण संत गाडगे बाबा यांना हा भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी याची जर तुम्ही महाराष्ट्रावर लोक चळवळ जरी उभी केली तरी आम्ही तुमच्या बाबांच्या विचाराला महत्वाचा आहे. गाडगेबाबांचा जो विचार आहे हा विचार घराघरात गेला पाहिजे आणि गाडगेबाबाचा विचार जर घराघरात गेला तर खऱ्या अर्थानं या समाजामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम होणार आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवला जाणार आहे. आणि आजच्या काळामध्ये समाज आपला अंधश्रद्धेनं बुरसटलेला आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जोपर्यंत आपला या महाराष्ट्रामध्ये रुजवला जाणार नाही तोपर्यंत आपल्याला खरा शायनिंग इंडियाचं स्वप्न आपलं साकार होणार नाही. आणि म्हणून गाडगेबाबाचा आचार, गाडगेबाबाचा विचार, गाडगेबाबाचं साहित्य हे घरात या ठिकाणी एकच तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा गाडगेबाबाचा विचार तुम्हाला कुठेतरी पोहोचवण्याचा तुम्हाला वेळ येईल, प्रयत्न येईल, जेव्हा जेव्हा त्या स्पर्धा येतील त्या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घ्या. आम्ही सगळी शिक्षक मंडळी आणि सर्व मंडळी या आमच्या या मुळे साहेबांच्या पाठीशी आहोत. महाराष्ट्रामध्ये त्यांना गाडगेबाबाच्या संदर्भात कुठेही उपक्रम राबवण्याचं काम पडो, जनजागृतीचं काम पडो, आंदोलन करण्याचं काम पडो, मंत्रालयापर्यंत जायचं जरी काम पडलं तरी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत, कारण त्यांना हा पुरस्कार मिळाला पाहिजे. हा आपल्या दर्यापूर तालुक्याच्या दृष्टीनं, कारण दर्यापूर तालुक्यामध्ये गाडगेबाबाचं जन्मगाव आहे.
प्राध्यापक किशोर कुठे, पर्यवेक्षक, काशीबाई अग्रवाल विद्यालय व भाऊसाहेब देशमुख उच्च माध्यमिक विद्यालय, येवदा. तर बा विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतो, पेपरमध्ये वाचतो की अनेक प्रकारच्या चळवळी या राबविल्या जात असतात, अनेक प्रकारचे त्याच्या मागे नेते सुद्धा असतात. पण अशा प्रकारची ही चळवळ एक प्रकारची आगळी वेगळी अशी चळवळ आहे की ज्या चळवळीकडे अजूनपर्यंत कोणाचं लक्ष गेलेलं नाही आणि ते लक्ष वेधण्याचं कार्य नंबर वन न्यूज चॅनल अमरावती यांच्यातर्फे श्री नितीन पाटील मुळे आणि त्यांच्या सहकार्य करणाऱ्या मालाताई डोरफळे ह्या तळमळीनं कार्य करत आहे. आणि हे व्हायलाच पाहिजे होतं, हे तर आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं, पण यासाठी कोणी आतापर्यंत आवाज उठवला नाही. ते या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा लक्षात आलं ते म्हणजे नंबर वन न्यूज चॅनल आणि त्यांचे हे सर्व कार्यकर्ते मंडळी. तर बा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गाडगे महाराज हे आपल्या दर्यापूर तालुक्यामधले एक महान संत आणि त्यांनी जे कार्य केलं ते कार्य म्हणजे स्वतः त्यांनी कर्म केले, स्वतः कृती केली. केवळ ते लेखनातून किंवा वेगवेगळ्या अधिक कोणत्या मार्गाने त्यांनी हे कार्य केलं नाही. स्वतः ते गावागावामध्ये जाऊन गावातली घाण तर ते साफ करतच, पण त्याचप्रमाणे हा जो समाज फार मोठ्या अशा अंधश्रद्धेमध्ये, रूढी परंपरेमध्ये विखुरलेला पडलेला होता, या समाजाला योग्य अशी दिशा दाखवण्याचं कार्य गाडगे महाराजांनी केलं. आणि त्या आयुष्यभर त्यांनी या समाजासाठी समाज प्रबोधनाचं कार्य केलं आणि शिक्षणावर विशेष त्यांनी भर दिला. हे तुम्हाला सर्वांना या आजच्या उपक्रमामधून माहिती झालेलं आहे. कारण निबंध लिहिण्याकरिता तुम्ही वाचन केलेलं आहे आणि वाचन केलं म्हणजे गाडगे महाराजांचं जे कार्य आहे, गाडगे महाराजांचे जे विचार आहेत ते तुम्हाला समजलेले आहेत, तेच तुम्ही तुमच्या निबंधाच्या माध्यमातून या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. तर या सर्व सादरीकरण करण्याचा मागचा एकच उद्देश आहे की गाडगे महाराजांचं हे कार्य आहे, या कार्यामुळे त्यांना भारतरत्न हा जो सर्वोच्च पुरस्कार आपल्या देशामधला असतो तो पुरस्कार मिळाला पाहिजे. यासाठी सर्व विद्यार्थी आपल्या या मनोगताच्या माध्यमातून, आपल्या चित्र रंग भरत स्पर्धेच्या माध्यमातून गाडगे महाराजांची विचारधारा या समाजापर्यंत, या सरकारपर्यंत पोहोचविण्याचं कार्य हे या माध्यमातून केलं जात आहे. आणि या अर्थाने नंबर 1 न्यूज चॅनलने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना हा उपक्रम राबवण्यासाठी पुढे जावं लागेल, त्याकरिता आमचे सदैव प्रयत्न, आमचं सदैव त्या ठिकाणी त्यांना आमचं जे प्रयत्न आहे हे प्रयत्न आम्ही आमच्या वतीनं सुद्धा करू. तर अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते मंडळी नितीन पाटीलजीमुळे, मालाताई डोईफोडे या ठिकाणी आल्या, त्या या अगोदर सुद्धा आल्या, त्यांनी हा विषय समजावून सांगितला. विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी होण्याकरिता त्यांनी विद्यार्थ्यांना देखील सांगितलं, वर्गावर्गामध्ये जाऊन पहिल्यांदा माहिती दिली, विद्यार्थी तयार झाले. तर या सर्वांचा या ठिकाणी मी विद्यालयाच्या वतीनं, काशीबाई अग्रवाल विद्यालय आणि येवदा एज्युकेशन शिक्षण संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
माझे नाव आराध्या शंकर शेळके. माझ्या शाळेचे नाव काशीबाई अग्रवाल विद्यालय, येवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. संत गाडगेबाबा हे एक महान संत होते. त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव सखुबाई व त्यांच्या वडिलांचे नाव औजी झिंगरावजी जानोरकर होते. त्यांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगरावजी जानोरकर होते. ते एक खूप महान संत होते. मला असं वाटते की त्यांना भारतीय राज्य पुरस्कार भेटायला पाहिजे.
गौरी विश्वास मिश्रा. मी माझ्या शाळेचं नाव काशीबाई अग्रवाल विद्यालय आहे. मी आता आठवीची विद्यार्थिनी आहे. त्यांचा पोशाख फाटकी चादर आणि एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात गाडगे असा होता. म्हणून त्यांना गाडगे महाराज म्हणत. त्यांना स्वच्छता हे खूप आवडायचे.
माझं नाव सार्थक गजानन गावंडे. माझ्या शाळेचं नाव काशीबाई अग्रवाल विद्यालय येवदा. मी गाडगेबाबाबद्दल निबंध लिहिला. गाडगेबाबा म्हणत की देव हा दगडात नसून माणसात असतो. मी त्यांच्याबद्दल, त्यांचा जन्म, मृत्यू, त्यांना केलेले कार्य याच्याबद्दल लिहिलं. गाडगेबाबाचा मंत्र गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
काय नाव तुझं?
रुद्र.
पूर्ण नाव?
रुद्र रविशंकर चव्हाण.
कोणत्या वर्गात असतं?
पाचवी.
काय करत आहे तू?
गाडगे महाराजचे चित्र बनवते.
कशाची स्पर्धा आहे?
गाडगे महाराजची चित्रकला.
शाळेचं नाव काय तुझ्या?
काशीबाई अग्रवाल विद्यालय, येवदा.
प्रज्ञा प्रमोद ढोके.
शाळेचं नाव?
काशीबाई अग्रवाल विद्यालय, येवदा.
कोणत्या क्लासला असते?
फिफ्थ.
काय करत आहे तू?
गाडगे बाबाचं चित्र रंगवत.
कशासाठी रंगवत आहे?
स्पर्धा आहे.
नाव सांग तुझं.
माझं नाव रोशना.
गाडगे बाबांबद्दल सांग.
गाडगे बाबा लहानपणापासून त्यांची आई व त्यांचे वडील शेतकरी होते. ते एका छोट्याशाच घरात होते. त्यांचे जन्मगाव शेनगाव असे आहे.
तुझ्या शाळेचं नाव काय आहे? तू कोणत्या वर्गात आहे? तू कशाचं चित्र रंगवलं?
गाडगे बाबांचे.
बघा, खूप सुंदर असं चित्र रंगवलेलं आहे, आपण बघू शकता. खूप कल्पकता वापरलेली आहे आणि या कल्पकतेनुसार ते चित्र रंगवलेलं आहे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.